KYC म्हणलं का कागदपत्र, आणि कागदपत्र म्हणलं की हॅरासमेंट. आता लाडकी बहिणीला KYC कशामुळे करावं लागतं आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये थेट बँक खात्यात जमा होतात. हे पैसे योग्य लाभार्थ्यापर्यंत पोहोचतात का यासाठी KYC म्हणजे know your customer, म्हणजे कस्टमर तोच आहे आणि त्याच्याच बँक खात्यात पैसे जातात, हे या KYCमधनं कळणार आहेत. तर KYC म्हणजे काय? लाभार्थ्याची खरी खोटी ओळख व पडताळणी करणे, चुकीचे डुप्लिकेट अर्ज टाळणे. यातून काय होणार की जे चुकीचे डुप्लिकेट अर्ज ज्यांनी केलेले आहेत हे यातनं बाहेर पडणार. लाभ थेट बँके खात्यात जमा होत आहे का हे यातून चेक केले जाणार. आधार कार्ड व बँक खाते एकत्र लिंक आहे का याची खात्री KYCद्वारे होणार. त्यामुळे KYC ही सगळ्यांनाच करणे गरजेचे आहे. आता KYCसाठी काय काय लागतं, तर KYCसाठी जे कागदपत्र लागतं ते आपण पुढच्या व्हिडिओत तुम्हाला देणार आहे. जर KYC केली नाही तर काय होईल? योजनेचा लाभ मिळणं बंद होईल, पैसे बँक खात्यात जमा होणार नाही, तुमचे नाव योजनेतून बाद केले जाईल. अशा प्रकारची कारणं KYC न केल्यामुळे तुम्हाला बघायला मिळतात. तर तुम्ही पण KYC करून घ्या आणि KYC कुठे करायची हे आपण पुढच्या व्हिडिओत तुम्हाला देणार आहोत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे सर्व काही माहिती अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. धन्यवाद.